गोड खावंसं वाटलं की मी नेहमी गोड शिरा बनवते, पण आज मी बनवणार आहे दाणेदार आणि रसरशीत असा मूग डाळीचा हलवा. त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी इथे एक कप पिवळी मूग डाळ घेतलेली आहे आणि ही मूग डाळ मी एक तासाभरापूर्वी भिजत ठेवलेली होती. आता आपण ह्या डाळीतलं पाणी या गाळणीने गाळून काढूयात. ही मूग डाळ आपण आता पाच ते दहा मिनिटं अशीच गाळणीवर ठेवूयात आणि थोडीशी अशी हलवून घेऊयात, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. दहा मिनिटं मूग डाळ मी अशीच चाळणीवर ठेवली होती, पाणी पूर्ण सर्व निथळलेलं आहे. आता ही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. भिजवलेली मूग डाळ मी मिक्सर चालू बंद करून रवाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. एकदम फाईन पेस्ट करायची नाहीये, रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं आहे. आपला जाड रवा जसा असतो तसं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणखी एक गोष्ट मी सुरुवातीला सांगायची विसरली, डाळ भिजत घालण्या अगोदर ती दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण मूग डाळीचा हलवा बनवायला घेऊयात. इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. हलव्याचं प्रमाण कमी असलं तरी आपल्याला कढई घेताना मोठीच घ्यायची आहे आणि जाड तळ असलेली घ्यायची आहे. इथे मी पाऊण कप तूप घेतलेलं आहे, त्यातलं थोडं फक्त तूप मी शिल्लक ठेवते. एक कप मुगाच्या डाळीसाठी पाऊण कप तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे, त्यात मी हे थोडेसे ड्रायफ्रूट्स काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते थोडेसे फ्राय करून घेते. जास्त भाजायचे नाहीयेत, थोडेसेच आपल्याला फक्त क्रंची होईल असे फ्राय करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेत प्लेटमध्ये. यात आता आपण घालायचा आहे एक चमचा जाड रवा आणि एक चमचा बेसन. बेसन आणि रवा घालणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आपल्या मुगाच्या डाळीच्या हलव्याला रवाळ असं टेक्स्चर येतं. रवा आणि बेसन आपल्याला मंद गॅसवर चांगलं खमंग असं परतून घ्यायचं आहे. बिस्किट रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मूग डाळीच्या हलव्याची पूर्ण प्रोसेस आपल्याला आता मंद गॅसवरच करायची आहे, कुठेही गॅस फास्ट करायचा नाहीये.
बेसन आणि रवा मी छान असा मंद गॅसवर परतून घेतलाय. सुगंध पण खूप छान यायला लागलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला हे बारीक केलेली मूग डाळ घालायची आहे आणि लगेचच ही मिक्स करून घ्यायची आहे तुपामध्ये. तुम्ही बघू शकता डाळीने पूर्ण असं तूप शोषून घेतलेलं आहे. आता हे असंच आपल्याला मंद गॅसवर व्यवस्थित डाळ भाजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. डाळ अजिबात कच्ची राहता कामा नये, कारण मूग डाळीला खूप असा उग्र वास असतो. जर तुमची डाळ कच्ची राहिली तर हलव्याला पण असा उग्र असा वास येऊ शकतो. सतत मिक्स करत आपल्याला हे आता परतत राहायचं आहे. पंधरा मिनिटं मंद गॅसवर डाळ छान मी अशी परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा रंग पण असा चेंज झालेला आहे आणि सुगंध पण खूप छान असा पसरलेला आहे. आता ही कढई आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूयात. हलव्यासाठी आपल्याला शुगर सिरप बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे एक कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यात एक कप साखर घालायची आहे आणि हे दहा बारा केशराच्या काड्या मी पाण्यात भिजत घातल्या होत्या त्या घालायच्या आहेत. आणि साखर आपल्याला फक्त विरघळवून घ्यायची आहे, पाक वगैरे काही करायचा नाहीये. केशर घालणं ऑप्शनल आहे, पण केशरमुळे अजून खूप छान असा रंग येईल हलव्याला, टेस्टही वाढते केशरमुळे. आता हे आपण साखर विरघळवून घेऊयात. साखर विरघळले आणि छान अशी उकळी आले. यात आता आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात आणि मिक्स करून हे पातेलं बाजूला काढून घेऊयात. गॅस कमी कमीच ठेवायचा आहे आणि हे शुगर सिरप आता आपल्याला थोडं थोडं काळजीपूर्वक ह्याच्यात घालायचं आहे. एकदम घालू नका, थोडं थोडं मिक्स करत घाला, नाहीतर ते टेम्परेचर हाय असल्यावर ते अंगावर उडू शकतं.
साखरेचं पाणी घातल्यावर पाच ते दहा मिनिटं मी मंद गॅसवर हे सतत असं परतून घेतलेलं आहे मिश्रण. आणि आता आपला डाळीचा हलवा चांगला शिजलेला आहे, पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे त्याने. आता शेवटी आपण यात हे तळलेले ड्रायफ्रुट्स घालूया आणि हे थोडंसं जे आपण तूप शिल्लक ठेवलं होतं ते घालूयात आणि मिक्स करून घेऊया. आपला मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेते. हा मूग डाळीचा हलवा राजस्थानमध्ये लग्न समारंभामध्ये सर्व केला जातो. खूप भारी लागतो. तुम्ही पण हा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह.